विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपणा सर्वांना कल्पना आहे की 24 मे 2024पासून आपणा सर्वांच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांच्या विद्यापीठ परीक्षा सुरू होत आहेत. विद्यार्थी मित्र हो, या परीक्षा सुरू होत असताना या परीक्षेसंदर्भातील प्रत्येक प्रश्नाचं तुमच्या मनातलं उत्तर जाणून घेण्यासाठी आजची ही खास व्हिडिओ मालिका आपणासाठी घेऊन येत आहे. यापूर्वी अनेक विद्यार्थ्यांनी मला विचारलं होतं की सर, प्रश्नपत्रिका कशी असते, प्रश्नपत्रिकेत एकूण प्रश्न किती असतात, त्याची गुणविभागणी कशी असते, पासिंग क्रायटेरिया काय असतो, आम्ही उत्तर कसं लिहिलं पाहिजे, एवन याच्याशिवाय तुमच्या मनातला जो प्रत्येक प्रश्न आहे त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवातीला एक महत्त्वाची गोष्ट आहे की NEP 2020नुसार जे यावर्षी नव्यानं एकूण 15 PG अभ्यासक्रम सुरू झालेले आहेत, त्या अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांचा परीक्षा पॅटर्न वेगळा आहे. त्यामुळे यातला बराचसा काही भाग त्या विद्यार्थ्यांना लागू होऊ शकणार नाही, हे लक्षात घ्या. मात्र या 15 अभ्यासक्रमाशिवाय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे इतर जे सर्व अभ्यासक्रम आहेत की ज्यांच्यासाठी 80-20 हा परीक्षा पॅटर्न आहे, म्हणजेच 80 गुणांची ज्यांची प्रश्नपत्रिका आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मग ते विद्यार्थी BAचे असतील, BComचे असतील, BScचे असतील, त्याचबरोबर MA शिक्षणशास्त्र असेल, म्हणजे पूर्वीचे जे पॅटर्न आहेत M62 असेल, त्याचबरोबर M82 असेल किंवा इतर कुठलेही अभ्यासक्रम की ज्यांची 80 गुणांची प्रश्नपत्रिका आहे, ज्यांच्या परीक्षेमध्ये 5 गुणांसाठीचे सर्व प्रश्न आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्र हो, त्यासाठी जून 2022च्या संदर्भातली मी व्हिडिओ मालिका सुरू केलेली होती. ही सर्व मालिका आत्ता आपल्याला मे 2024साठी जशास तशी उपयोगी पडणार आहे, हे लक्षात घ्या. यामध्ये काहीही बदल झालेला नाही आहे, त्यामुळे तीच व्हिडिओ मालिका, त्यामध्ये प्रामुख्याने मी कोणकोणते व्हिडिओ केले होते आणि ते आजही तुम्हाला कसे उपयोगी ठरणार आहेत या संदर्भातली माहिती आहे. विद्यार्थी मित्र हो, भाग 1मधून आपल्याला विद्यापीठाची प्रश्नपत्रिका नक्की असते तरी कशी, उत्तरपत्रिका कशी असते आणि या दोन बाबीवर तुमचं यश अपयश कसं अवलंबून असतं याच्या संदर्भातली माहिती मिळणार आहे. भाग 2 जो आहे तो भाग 2मध्ये आपल्याला विद्यापीठाच्या प्रश्नपत्रिकेत सोप्या, मध्यम आणि अवघड दर्जाचे प्रश्न किती असतात, जास्तीत जास्त गुण मिळवून देणाऱ्या 5 पैकी 4 उपप्रश्नांची निवड आपण कशी करायची, ती निवड करत असताना प्रामुख्यानं कोणत्या बाबीवर विशेष लक्ष द्यायचं आणि एखादा प्रश्न जर का अवघड वाटत असेल तर तो अवघड प्रश्न देखील आपण कशा पद्धतीनं सोडवू शकतो आणि अवघड प्रश्न कधी सोडवायचा असतो, तो कसा सोपा करता येतो याचं उदाहरणासह तुम्हाला या भाग 2च्या व्हिडिओमधून मार्गदर्शन केलेलं आहे. भाग 3 जो आहे तो भाग 3मध्ये तुम्ही आता मला जे कॉमेंट बॉक्समध्ये विचारत असता त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे की प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण किती प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला किती गुण आहेत, एका प्रश्नाचे उत्तर किती कसे लिहायचे, परीक्षेचा एकूण कालावधी किती असतो, पासिंग किती गुणांना आहे. तुम्हाला एक सहजपणे सांगून जातो की पासिंग हे तुम्हाला 80पैकी 32 गुणांना आहे, म्हणजे 40% गुण जर का तुम्ही मिळवलेत तर तुम्ही पास आहात आणि 80पैकी 32 गुणांना पासिंग जरी असलं तरी तुमचे जे अभ्यासक्रमाचे सर्व विषय आहेत त्याची बेरीज मात्र 50% होणं गरजेचं आहे. म्हणजे मिनिमम 40 असायला पाहिजेत, परंतु सर्व पेपरमध्ये मिळून मात्र 50 व्हायला पाहिजेत. पुरवणी उत्तरपत्रिका मिळते का, अभ्यास कसा करावा, नोट्स कशा काढाव्यात, परीक्षेचे वेळापत्रक कधी व कुठे मिळेल हे तर तुम्हाला अगोदरच मिळालेलं आहे, त्याच्या संदर्भातले वेगळे व्हिडिओ मी केलेले आहेत. जास्तीत जास्त गुण मिळवून देणाऱ्या 5 पैकी 4 उपप्रश्नांची निवड कशी कराल ही माहिती आपल्याला भाग 3मधून मिळेल. भाग 4मध्ये आपल्याला लेखी परीक्षेचा अभ्यास कसा कराल आणि वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी अन्सार शेख IAS कसे झालात, त्याच्यातनं जे काही त्यांनी सांगितलं आहे तर तीच माहिती आपल्याला इथं उपयोगाला पडणार आहे. त्यामुळे या अभ्यासाच्या संदर्भातलं मार्गदर्शनासाठी तुम्हाला हा भाग 4 उपयुक्त असणार आहे. भाग 5मध्ये लेखी परीक्षेसाठी नोट्स कशा काढाव्यात, नोट्स काढण्यासाठी कोणते संदर्भ ग्रंथ वापरावेत, इतरांच्या नोट्स खरंच उपयोगी पडतात का, याही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भाग 5मधून मिळणार आहेत. यानंतर भाग 6 जो आहे त्या भाग 6 व्हिडिओमधून तुम्हाला प्रामुख्यानं 5 गुणांच्या प्रश्नाचे उत्तर फक्त एका पानावर प्रभावीरित्या कसं लिहायचं, सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे की तुम्हाला एकाच पेजवर उत्तर लिहिणं अपेक्षित गरजेचं आहे. एका पानात किती उपप्रश्न एका प्रश्नात किती उपप्रश्न असतात, त्यांची गुणविभागणी कशी असते, उत्तराची सुरुवात, मुख्य भाग व समारोप कसा लिहावा, आकृत्यांचा प्रभावी वापर कसा करावा, उपयोजनात्मक म्हणजेच काहींना अवघड वाटणारे प्रश्न तुम्ही कसे सोडवाल, या सर्व प्रश्नांची उत्तरे भाग 6मधून तुमच्यासाठी दिलेली आहेत. यानंतर भाग 7 जो आहे तो भाग 7मध्ये लेखी परीक्षेची पूर्वतयारी कशी करावी, उत्तम पूर्वतयारीची 7 सूत्रे कोणती, अजूनही तुमचा वेळ गेलेला नाही आहे, आपल्याला साधारणतः एक 21-22 दिवस आहेत, हा कालावधीसुद्धा खूप पुरेसा आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ मार्गदर्शक ठरणार आहे. भाग 8मध्ये आपण प्रत्यक्ष परीक्षा देताना कोणती काळजी घ्यावी, कशी काळजी घ्यावी, पेपर तपासणारा जो असतो ज्याला आपण पेपर चेकर म्हणतो त्यांना आपण आपल्या बाजूनं कसं ज्याला आपण काय म्हणूया की आपल्या बाजूनं त्यांची मनोवृत्ती कशी करायची, त्यांना प्रभावित कसं करायचं, याच्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. भाग 9मध्ये पूर्ण प्रश्न सोडवण्याची महत्त्वपूर्ण तंत्रे कोणती, कारण तुमचं यश हे प्रामुख्यानं त्यावरच अवलंबून असणार आहे आणि अभ्यास न करता लिहिलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील खरोखरच बरोबर येऊ शकतात का, कशी, या संदर्भातली माहिती भाग 9मध्ये दिलेली आहे. आणि शेवटचा जो भाग आहे या मालिकेतला तो आहे भाग 10, लेखी परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यातील हमखास यशाची महत्त्वपूर्ण चतुसूत्री कोणती, ती तुम्ही यूज करणार आहात, त्याची माहिती तुम्हाला भाग 10मधून मिळणार आहे. आणि यातला जो दुसरा प्रश्न आहे तो तुम्ही तिथून पुढे व्हिडिओ न बघितला तरी चालेल, की त्यावेळेस प्रत्येक तासाला 15 मिनिटं वाढवून मिळालेली होती, तुम्हाला ते मिळणार नाही आहे, त्यामुळे ते तुम्ही पाहू नका, ते गृहीत धरू नका. आणि याशिवाय ही पूर्ण जी व्हिडिओ मालिका आहे ती तुम्हाला तुमच्या परीक्षेतील यशासाठी, उज्ज्वल तुमचं भवितव्यासाठी निश्चितपणे मार्गदर्शक ठरणार आहे, याची पूर्णपणे खात्री बाळगा. हे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला प्रामुख्यानं एक ॲन ॲव्हरेज प्रत्येक व्हिडिओ साधारणतः 7 ते 8 मिनिटाचा आहे. एकूण 1 तास सव्वा तास जर का तुम्ही तुमच्या आयुष्यातला दिला त्या व्हिडिओ पाहण्यासाठी तर निश्चितपणे त्याचा प्रचंड प्रमाणात तुम्हाला फायदा होणार आहे. यापूर्वीच्या हजारो लाखो विद्यार्थ्यांनी तसे त्याचा प्रतिसाद दिलेला आहे, तसे अनुभव घेतलेले आहेत आणि ही व्हिडिओ मालिका तुम्हाला निश्चितपणे उपयोगाची होणार आहे याची मला हमखास खात्री आहे. विद्यार्थी मित्र हो, हे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या सर्व 10 व्हिडिओंच्या मालिकेची प्लेलिस्टची लिंक देत आहे. त्या लिंकला तुम्ही प्ले करू शकता, त्या लिंकचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा देऊ शकता. त्याचबरोबर आज मी जे तुम्हाला हे 10 व्हिडिओ दाखवतो, या 10 व्हिडिओची PDFची जी लिंक आहे तीसुद्धा देतो आहे, जेणेकरून ती डाउनलोड करून घेतल्याच्यानंतर कोणता व्हिडिओ पाहायचा, तो तुम्हाला कसा सहाय्यक ठरणार आहे याची तुम्हाला निश्चितपणे माहिती मिळणार आहे. विद्यार्थी मित्र हो, हे सर्व व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला ते कितपत उपयोगी वाटले, त्याचा तुम्हाला कसा उपयोग झाला हे कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून मला तुमच्यासाठी पुढे अधिकाधिक चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होईल आणि माझ्या काही जर का मर्यादा असतील, चुका असतील तर त्यावर देखील मी चांगल्या प्रकारे मात करण्याचा प्रयत्न करू शकेल. हा व्हिडिओ यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पाठवा, जेणेकरून हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. आणि आज आपण या चॅनलला जर का नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशनचं बटन ऑन करा, जेणेकरून पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you so much.